लव जिहाद विरोधात श्री क्षेत्र नृसिंहवाडीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं कडकडीत बंद. शिरोळ तालुक्यात श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे लव जिहाद विरोधात सकल हिंदू समाज तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं सोमवारी नृसिंहवाडी बंदचं आवाहन करण्यात आलं आहे. या आवाहनाला व्यावसायिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सर्व व्यापाऱ्यांनी आपली सर्व दुकानं कडकडीत बंद ठेवली. या पार्श्वभूमीवर नृसिंहवाडीत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
क्षेत्र नरसिंहवाडी येथे परवा एक लव जिहादची घटना घडली. आमची तेच भगिनी या ठिकाणी धर्मांधाकडून पळवून फूस लावून पळवून नेण्यात आले तिला. तिच्या तिच्या असणाऱ्या स्वभावाचा गैरफायदा घेऊन घरातून असणारे सोने नाणे जे काही किमती वस्तू आहेत त्या किमती वस्तू घेऊन ती आमची भगिनी या ठिकाणी त्याच्यासोबत पळून गेलेली आहे. ज्यावेळी आम्ही पोलीस प्रशासनाकडे अशी मागणी केली की बाबा अशा पद्धतीने आमच्या मुलगीला थोडंसं बोलण्याची संधी आम्हाला मिळावी, पण कुठलाही प्रतिसाद पोलीस प्रशासनाकडून आम्हाला मिळालेला नाही आहे. पण अशा पद्धतीचं जर दत्त दत्तक्षेत्रस्थान असताना देखील देवाच्या सान्निध्यात असणाऱ्या आमच्या या मुली जर अशा ठिकाणी धर्मांधाकडून जर पळून नेण्यात आल्या तर आमचे संस्कार, संस्कृती आणि आमचा हिंदू धर्म समूळ नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर आमची विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्याकडून आता मगाशी डी वाय एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या मुलीची वेळ आम्हाला मिळावी अशा पद्धतीने आग्रही मागणी या ठिकाणी.
यावेळी पीडित मुलगी कुटुंबाच्या ताब्यात मिळावी आणि नवाज कुन्नुरे याच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मुलीच्या कुटुंबाने तसेच बजरंग दल हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. नृसिंहवाडी येथे काही दिवसापूर्वी लव जिहादचा प्रकार घडला असून हिंदू कुटुंबातील मुलगीला लग्न ठरलं असताना फूस लावून नवाज कुन्नुरे यांना पळून नेल्याची घटना घडली होती. याविरोधात आज बजरंग दल हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं नृसिंहवाडी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला प्रतिसाद देत आज नृसिंहवाडीतील मिठाई पेठ, बाजारपेठ, गावभाग, मरगाई चौक परिसरातील दुकानं बंद ठेवण्यात आली होती. यावेळी विठ्ठल मंदिरमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासन यांच्यात बैठक झाली. यामध्ये पीडित मुलीला कुटुंबाच्या ताब्यात देऊन फूस लावून पळवून नेणारा नवाज कुनुरे यावर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबासह कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी गावातून हिंदुवादी कार्यकर्त्यांनी रॅली काढली.
जय श्रीराम. आज शिरोळ तालुक्यामध्ये श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथून एकवीस तारखेला आपले हिंदू बालिकेला काही धर्मांधाने पळून नेलेले आहेत आणि ते मुलगीला फूस लावून आणि घरातील सोने नाणे घेऊन त्यांनी घेऊन गेले आहेत आणि आम्हाला हिंदू समाजाला कुठल्याच प्रकारची ह्याची कल्पना नाही आणि आम्ही सर्वांनी सर्व विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने ह्या पद्धतीनं आम्ही शिरोळ तालुका पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जाऊन ह्या सर्व गोष्टीचे आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमची मुलगी कुठे आहे हे सांगा म्हणून आम्ही सर्व ताकदीनं आम्ही तिथं त्यांना आम्ही आंदोलन केलं आणि आज आम्ही इथं बैठक घेऊन सांगितलं की आज डी वाय एस पी साहेब इथे आले होते शिरोळमध्ये, नरसिंहवाडीमध्ये आम्ही त्यांना भेटून सांगितलं की बाबा आमची मुलगी कुठं गेलेली आहे आणि ह्या जर अशा जर शिरोळ तालुक्यामध्ये आजही अशाच अनेक घटना ह्या वर्षामध्ये होत आहेत. गेल्या वर्षी ह्याच नरसिंहवाडीमधून एक मुलगी गेलेली होती जिहाद यांच्याकडून, आम्ही त्यांना परत आणले असं आपल्या विश्व हिंदू परिषदला म्हणजे एक विश्व हिंदू परिषदेला यश आलं आणि तसेच हे यश येण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल शिरोळ तालुक्याचे आणि इचलकरंजीचे शिवजी व्यास साहेब सर्वांनी आज आम्ही इथं शिरोळ नरसिंहवाडीमध्ये आम्ही हजर झालो आहे आणि प्रश- पोलीस प्रशासनाने बी आम्हाला ह्या गोष्टीचं सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो. जय श्रीराम.
मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.